नमस्कार, मी छाया. पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे Sharad Navgire Films या चॅनलवर. आजचा आपला एपिसोड आहे पन्हाळगड. गडाकडे जाताना बाजीप्रभू देशपांडे यांचा पुतळा आहे. ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यातील महान योद्ध्यांपैकी एक होते. त्यांचे स्मारक म्हणून येथे हा पुतळा उभा केलेला आहे. पन्हाळ्याच्या दिशेने ज्यावेळेस जातो त्यावेळेस तीन दरवाजा, किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार म्हणजेच तीन दरवाजा, या तीन दरवाजावर फारसी शिलालेख पाहायला मिळते, ज्यावरून पन्हाळ्याचा प्राचीन इतिहास समजतो. पन्हाळा हे ठिकाण कोल्हापूरपासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. समुद्रसपाटीपासून 973.2 मीटर उंचीवर असलेले पन्हाळा हे मोहक प्रेक्षणीय स्थळ आहे. हा किल्ला राजा भोज यांनी 1178 ते 1209मध्ये बांधला. किल्ल्याचे आणखी एक प्रवेशद्वार म्हणजेच वाघ दरवाजा. हा दरवाजा कोणत्याही घुसखोरांसाठी सापळा म्हणून वापरला जात असे. या दरवाजामागील छोट्या अंगणात घुसखोर आत येऊ शकतील आणि त्यांना सहज निष्प्रभ करता येईल अशी सोय होती. गडाच्या बहुतेक भिंती अजूनही शाबूत आहेत. पन्हाळा येथे 7 किलोमीटरपेक्षा जास्त तटबंदी, तटबंदी म्हणजे सीमाभिंत, ह्या अजूनही बघण्यासारख्या आहेत. गडावर एक विहीर आहे. ही गडावरील विहीर 3 मजलीची रचना असून त्याला हिडन विहीर असेही म्हणतात. पन्हाळ्यावरती राजदिंडी बुरुज आणि ताराबाई वाडा हेही बघण्यासारखे आहेत. पन्हाळगड हा निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे इथे निसर्गाची खूपच म्हणावी अशी खूपच कृपादृष्टी झालेली आहे. इथे आंब्याची झाडे आहेत आणि करवंदाचीही झाडे पाहायला मिळतात, जांभळं आहेत आणि असं जाता जाता हा रानमेव्याचा आनंद घेता घेता आम्ही पोहोचलो अंबरखाना येथे. अंबरखाना हा ही एक पन्हाळगडाचा भाग.
तुम्ही कधीही पन्हाळ्याला आला तर अंबरखाना नक्कीच बघा. आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.